नमस्कार मित्रांनो आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चैनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे तुम्ही आमच्या चैनवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चैनला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका चला तर मित्रांनो तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकतं असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्तीसुद्धा वाढेल त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा अध्याय एकवीस मच्छिंद्रनाथाने गोरक्षास तेथे राहवून घेतल्यावर त्याचे मन रमून त्याने तेथे राहावे म्हणून मैनाकिनीने अनेक प्रयत्न केले ती तर आपल्या पुत्राहून त्याच्यावर विशेष प्रेम ठेवू लागली तिने त्याच्या खाण्यापिण्याची बसण्याची वेळच्या वेळेस योग्य तरतूद ठेवली व त्यास कपडालत्ता व दागदागिना हवा तसा उंची वापराव्यास देऊ लागली गोरक्षनाथास अशी सर्व सुखे मिळत असताही त्यास ते गोड लागेना तो नित्य मच्छिंद्रनाथास म्हणे की तिन्ही लोकांत आपण अशी आपली योग्यता असता ह्या विषयसुखाच्या खाड्यात का पडत आहात तशा तुम्ही मूळचे कोण आहात आता कार्य कोणते करीत आहात व अवतार घेऊन कोणते कर्म कराव्याचे आहे ह्याचा थोडासा विचार केला पाहिजे यास्तव सर्वसंग करून ह्या काळजींतून मोकळे व्हावे अशा प्रकारे गोरक्षाने मच्छिंद्रनाथ गुरुस बरेच वेळा सांगितले करून त्यास विरक्तता उत्पन्न झाली मग मायापाशात गुंतून राहता आपल्या मुलुखास जाण्याबद्दल त्याने गोरक्षास वचन दिले तेव्हा त्यास आनंद झाला पुढे गोरक्षासमागमे गेल्या वाचून आता मला सुटका नाही असा आपला विचार मच्छिंद्रनाथाने तिलोत्तमेस कळविला पण तुला सोडून जाण्यास हिंमत होत नाही असेही सुचविले तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चयनला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ जय श्रीराम राधे राधे जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा तेव्हा ती म्हणाली तुम्ही जर गेला नाही तर तो तुम्ह कसा नाही ते ऐकून आपण त्यास दिलेले वचन आणि गोरक्षाबरोबर झालेले भाषण त्याने तिला कळविले आणि म्हटले त्याच्याबरोबर गेल्या मान्सून सुटका नाही व तुझा मोहपाश मला जाऊ देत नाही अशा दुहेई संकटात मी सापडलो आहे आता ह्यास एक उपाय दिसतो तो हा की तू त्यास आपल्या कुशलतेने मोहगून टाक हे ऐकून ती म्हणाली मी पूर्वीच उपाय करून पाहिले त्यात कोणतीही कसर ठेवली नाही परंतु व्यर्थ माझ्या बोधाने व करामतीने काही एक निष्पन्न झाले नाही असे तिचे निराशेचे भाषण ऐकूनही आणखी एकदा प्रयत्न करून पाहाव्यासाठी मच्छिंद्रनाथाने तिला सुचविले एके दिवशी गोरक्षनाथाने पद्मिनीपाशी गोष्ट काढली की आज मी मच्छिंद्रनाथास घेऊन तीर्थयात्रेस जातो तेव्हा तिने त्यास बोध केला की बाळा मी तुला माझा वडील मुलगा म्हणून समजते भावाचे तुला पाठबळ आहेच आता आम्ही अन्नवस्त्र घेऊन स्वस्थ बसून राहणार गोरक्षनाथाला दया यावी म्हणून ती दीन मुद्रेने असे बोलत असतानाही त्याच्या मनात दया उत्पन्न झाली नाही उलट तिला त्याने त्यावेळी स्पष्ट सांगितले की आम्हास त्रैलोक्याच्या राज्याची देखील पर्वा नाही मग तुझ्या या स्त्रीजाच्या राज्याची देखील परवा नाही मग तुझ्या या स्त्रीजाचा हिशेब का ते तुझे खुशाल भोग आम्ही योगी आम्हास या भूषणामध्ये मोठेसे महत्व वाटत नाही यास्तव आम्ही तीर्थाटनास जातो तेथे सुकृतक्रिया आचरण करून सुखसंपत्ती भोगू असे म्हणून तिच्यापाशी जाण्याकरिता आज्ञा मागू लागला तिने त्यास पुष्कळ समजावून सांगितले परंतु तो ऐकेना। सरते शेवटी एक वर्षभर तरी राहावे म्हणून तिने अतिशय आग्रह केला असता तो तिला म्हणाला मला येथे येऊन सहा महिने झाले यास्तव आता मी येथे जास्त राहणार नाही तेव्हा पद्मिनी आणखी सहा महिने राहण्यासाठी आग्रह करू लागली व आता थोड्यासाठी उतावळी करू नकोस मग मी मोठ्या आनंदाने मच्छिंद्रनाथास तीर्थयात्रा कराव्याची आज्ञा देईन अशा प्रकारच्या भाषणाने ती त्याची पायधरणी करू लागली तिने इतकी गळ घातल्यामुळे त्याच्याने तिचे म्हणणे अमान्य करवेना त्याने तिला सांगितले की तुझ्या म्हणण्याप्रमाणे मी आणखी सहा महिने तुझ्याकरिता राहतो पण त्या मुद्दीनंतर तरी आम्हांस जाण्याची तू कधी परवानगी देणार तो दिवस आज नक्की मला कळवं म्हणजे ठीक पडेल मग चैत्र शुद्ध प्रतिप्देस भोजन झाल्यानंतर मी राजी खुशीने तुमची रवानगी करून देई म्हणून तिने गोरक्षनाथास कबूल केले ते सहा महिने हा हा म्हणता निघून जातील असे मनात आणून तो तेथे स्वस्थ राहिला या गोष्टी काही दिवस लोटल्यानंतर एके दिवशी मैनाकिनीने गोरक्षणाथास हांक मारून जवळ बसविले तोंडावरून हात फिरविला आणि म्हटले बाळा माझ्या मनात तुझे एकदांचे लग्न करून द्यावे असे आहे मग त्या माझ्या सुनेबरोबर हंसून खेळून माझी कालक्रमणा तरी होई जी फारच स्वरूपवता स्त्री असेल तिच्याशी मी तुझा विवाह करी लग्न स्मारंभी तुझ्या खुशीप्रमाणे मोठ्या डांडुलाने करी तुम्ही तीर्थयात्रा करून लवकरच परत या फार दिवस राहू नका येथे आल्यावर सर्व राज्यकारभार तू आपल्या ताब्यात घे बाया इतकी तू माझी हौस पुरवलीस म्हणजे झाले असे बोलून त्याने मोहजालात गुंतावे म्हणून ती पुष्कळ प्रकरच्या युक्त्या योजून पाहत होती परंतु तिच्या भाषणांपासून बिलकुल फायदा झाला नाही त्याने तिला निक्षून सांगितले की मला कर्णमुद्रिका या दोन बायका आहेत आणखी तिसरी करण्याची माझी इच्छा नाही व आता लग्न करणे मला शोभतही नाही असा जेव्हा त्याने तिला खडखडीत जबाब दिला तेव्हा ती निराश होऊन स्वस्थ बसून राहिली नंतर एके दिवशी गोरखनाथास मोहविण्यासाठी पद्मिनीने एक सुंदर स्त्री खेळण्याच्या मिशाने रात्रीस त्याच्याकडे पाठविली तिने सोमत्याचा पट बरोबर घेतला होता ती गोरक्षनाथाच्या खोलीत जाऊन त्यास म्हणाली तुमच्या समागमे आज दोन सोमत्याचे डाव खेळावे असे माझ्या मनात आले आहे हे ऐकून तोही तिचा हेतू पुरविण्यास्तव तिचबरोबर खेळाव्यास बसला त्यावेळी तिने नेत्रकटाक्षांनी पुष्कळ बाण मारून त्यास विंधून टाकण्याविषयी प्रयत्न केले पण तो तिच्या नेत्रक्टाक्षांस तिच्या भाषणास व हावभावास काही एक जुमानी ना शेवटी तिने आपल्या मांड्या उघड्या ठेवून भागही त्याच्या नजरेस पाडला इतक्या निर्लज्जपणाने ती त्याशी वागत असतानाही त्याच्या मनात मुळीच कामवासना उत्पन्न होईना असे पाहून ती अखेरीस खिन्न झाली व आणि सर्व वृत्तात सांगून विनमुख होऊन घरी गेली साराश मैनाकिनीने गोरखनाथास राहविण्याकरिता केलेले सर्व प्रयत्न फुकट केले पुढे पुढे मच्छिंद्रनाथाचा वियोग होणार म्हणून मैनाकिनी मीनाथास पोटाशी धरून रडत बसू लागली त्यावेळी दुसऱ्या स्त्रिया तिची वारंवार समजूत करीत व गोरक्षनाथास आपवश करू असा तिला धीर देत तरी त्यांच्या बोलण्यावर तिचा विश्वास बसेना अशा रीतीने ती चिंतेमध्ये दिवस काढीत असता पूर्वी ठरलेला वर्षप्रतिपदेचा दिवस येऊन ठेपला त्या दिवशी जिकडे तिकडे लोक आनंदात मौजा मारण्यात गुंताव्याचे परंतु त्या दिवशी सर्व नगरी हळहळू हल लागली इकडे गोरक्षनाथ शिंगी फावडी इत्यादी घेऊन मच्छिंद्रनाथास बोलावू आला तो त्याच्या पाया पडून निघण्यासाठी उतावळी करू लागला तेव्हा तर मैनाकिनी मोठमोठ्याने रडू लागली तिने म्हटले की बाळा तुम्ही दोघेही जेवून जा उपाशी जाऊ नका मग स्वयंपाक झाल्यावर गुरुशिष्यांनी एके पंक्तीस भोजन केले नंतर तिलोत्तमा राणीने मच्छिंद्रनाथासवळ गोष्ट काढली की तुम्ही तर आता जाव्यास निघालात तरी मिन्नाथास घेऊन जाण्याचा विचार आहे की नाही हे मला सांगावे हे ऐकून मच्छिंद्रनाथ म्हणाले की त्याच्याविषयी जसे तुझ्या विचारास येईल तसे आम्ही करू त्याच्याबद्दल तुझे मन आम्ही दुखविणार नाही तेव्हा ती म्हणाली तुम्ही मीन्नाथास आपल्या समागमे घेऊन जावे आजपर्यंत तुम्ही येथे होता म्हणून मारुतीच्या भूभुहकारापासून त्याचे संरक्षण झाले तुम्ही गेल्यानंतर त्याचे येथे रक्षण करणारा कोणी नाही दुसरीही ह्यात एक अशी गोष्ट आहे की मला उपरीक्षा शाप आहे त्याच्या शापास्तव मी सिंहलवीप सोडून येथे आले आहे शापाची मुदतही भरत आली आहे यास्तव तुम्ही जाताच उहशापाचे फळ मला प्राप्त होईल व तो येऊन मला येथून घेऊन जाईल मग मिन्नाथाचे येथे संरक्षण कोण करील जर त्या स्वर्गास घेऊन जावे तर मनुष्यदेह तेथे जात नाही अशा या सर्व अडचणी लक्षात आणून माझे मत असे आहे की मिन्नाथास तुम्ही आपल्याबरोबर घेऊन जावे मग तिच्या मर्जीनुरूप मिन्नाथास घेऊन जाण्याचा विचार ठरला मग भोजन झाल्यानंतर गोरक्षनाथाने निघण्याची घाई मांडली मीननाथाकडे पाहून तिलोत्तमेच्या मुखातून शब्द निघेनासा झाला तिला गहिंवर येऊन ती एकसारखी रडत होती तेव्हा तेथील स्त्रियांनी गोरक्षनाथास बेढून टाकीले त्याने जाऊ नये म्हणून त्या राजवैभवाचे वर्णन करू लागल्या निरनिराया दागदागिन्यांचा व कपडे आलत्यांचा त्याचे पुढे ढीक करून रत्नखचित अलंकार व भरझरीचे शेलेदुपेटे त्यांनी त्याचे पुढे आणून ठेविले तसेच आम्ही जिणी तुझ्या बटिक हो तुझ्या मर्जीप्रमाणे नटून शृंगारून तुला यथेच रतीसुख देऊ असा पुष्कळ प्रकारांनी त्यांनी त्याला मोहविण्याचा प्रयत्न केला पण गोरक्षनाथ त्या सर्वांचा धीहकार करून म्हणाला आम्हांला सुखसंपत्तीशी काय कराव्याचे आहे जमिनीचे आथरुण आम्हांस फार सुखदायक होते अशा प्रकारे बोलून तो लागलाच निघाला जाताना त्याने मैनाकिनीस नमस्कार केला मीन्नाथास खांद्यावर घेतले व मच्छिंद्रनाथास बरोबर घेऊन तो गामवा बाहेर गेला ते निघण्यापूर्वी गोरक्षनाथाच्या नकळत आपल्या भांडारातील सोन्याची एक बीट मैनाकिनीने मच्छिंद्रनाथास दिली होती ती त्याने जोली वेशी त्यास कळू देता झोळी ठेवली वेशीपर्यंत मंडळी त्यास पोंचवाव्यास गेली होती तेथे मैनाकिनी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली तिने गोरक्षनाथास पोटाशी धरिले व त्यासनाथाची ब्रदास्त ठेवून त्याच्या जीवास जपण्याविषयी पुष्कळ सांगितले तरी पण तिचा मायामोह सुटेना तिने गोरक्षनाथाच्या गळ्यास मिठी घातली आणि मोठमोठ्याने रडू लागली मग त्या प्रसंगातून निसतून गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाचा हात धरून सपाट्याने चालू लागला इकडे तिलोत्तमा ऊर बडवून व डोके आपटून घेऊ लागली व गायीसारखा हंबरडा फोडून शोक करू लागली तो शोक उपरिक्ष वसूने आकाशातून विमान घेऊन तो तिच्याजवळ आला व तिला तिच्या घरी घेऊन गेला तो म्हणाला तुला वेड तर लागले नाही ना, ना। तू हे मांडिले आहेस काय तू स्वर्गांतील राहणारी असून शाप मिळाल्यामुळे येथे आलीस आता शापमोचन होऊन तू सुखी होणार असे बोलून त्याने तिच्या अंगावर हात फिरवून तिला पोटाशी धरिले वतीचे डोळे पुसून तिला घरी नेल्यानंतर युक्तिप्रयुक्तीने बोध केला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चयनला सबस्क्राईब करून घ्या श्री स्वामी समर्थ धन्यवाद